नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. श्री मोरणा मोरेश्वर शिवभक्त मंडळ श्री हरिहर पेठ मित्र मंडळ वतीने श्री रामेश्वरम ते अकोला पायदळ कावड यात्रा. अकोल्यातील श्री मोरणा मोरेश्वर शिवभक्त मंडळ श्री हरिहर पेठ मित्र मंडळ वतीने श्री रामेश्वरम ते अकोला पायदळ कावड यात्राचे आयोजन करण्यात आले आहे. अकोल्याचे आराध्य व श्री राजराजेश्वराला जलाभिषेक करण्यासाठी अकोल्यातील शिवभक्त मंडळाने श्री रामेश्वरम येथून जल घेऊन चौथ्या श्रावण सोमवारी श्री राजराजेश्वराला ते जल अर्पण करण्याचा मानस श्री मोरणा मोरेश्वर शिवभक्त मंडळ श्री हरिहरपेठ मित्र मंडळांनी केला आहे. श्री रामेश्वरम ते अकोला पायदळ कावड यात्रा ही एका महिन्याची असून या कावड यात्रेत श्री मोरणा मोरेश्वर शिवभक्त मंडळ श्री हरिहर पेठ मंडळातील रामभाऊ खरात, राजूभाऊ नावकार, श्यामभाऊ खरात, दत्तूभाऊ तायडे, कुंदन बोदडे, गुणवंत खरात, विष्णू नावकार, अविनाश श्रीनाथ, सुरेशभाऊ इंगळेसह आदी शिवभक्तांचा सहभाग आहे.
राजराजेश्वर नगरीमधून आम्ही रामे रामेश्वर ते अकोला पैदल येणारा आपल्या राजा आराध्य राजराजेश्वर महाराजांना जल अभिषेक करण्याकरिता आखरी सोमवारी कावड यात्रा आखरी सोमवारी आम्ही जल मोठ्या प्रमाणे मोरणा मोरेश्वर शिवभक्त मंडळ यांच्या वतीनं भव्य आम्ही अकरा जणांची टीम आहे. आम्ही अकरा लोक रामेश्वरम ते अकोला पैदल येणार आहे. ते एक रामभाऊ खरात, श्याम राजू भाऊ नावकार, विष्णू नावकार, कुंदन बोदडे, गुणवंत खरात, दत्तू तायडे यांच्यासोबत आम्ही रामेश्वरम ते अकोला पैदल येणार आहोत. एक महिन्याचा टूर आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.